नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गोंदियातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शिवशाही बसचा भीषण अपघात झाला असून या अपघातामध्ये जवळपास आठ व्यक्तींचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर अपघातातील मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील खजरी आणि डव्वा गावाजवळ नागपूरहून गोंदियाकडे शिवशाही बस शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान येत होती. दरम्यान अचानक दुचाकी समोर आल्यामुळे शिवशाही बसवरील चालकाचा ताबा सुटला. त्यानं दुचाकी चालकाला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु बस उलटली. यामुळे भीषण अपघात झालाय. अपघातग्रस्त बसमधील जखमी प्रवाशांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. मृतांचा निश्चित आकडा अद्याप समजला नाहीये. घटनास्थळी पोलीस आणि प्रशासनाच्या मदतीनं बचाव कार्य सुरू आहे. अपघातामध्ये तीस ते पस्तीस लोक जखमी झाल्याची माहिती मिळते. स्थानिक प्रशासनाकडून परिस्थितीची माहिती घेतली जाते. जखमींना तातडीने आणि योग्य उपचार देण्याच्या सूचना काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्यात. गोंदिया एस टी अपघातातील मृतांना तातडीने दहा लाख रुपयांची मदत देण्याचे आदेश परिवहन प्रशासनाला काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, गोंदिया.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.